सोशल मीडिया परिवार, बघा, जिकडे अन्याय होत असेल तिकडे प्रतिकार हा झालाच पाहिजे आणि जर ज्या व्यक्तीवर अन्याय होतोय त्याला न्याय मिळालाच पाहिजे. तर एक आपल्याकडे शांताराम सीताराम चव्हाण म्हणून आहेत. जवळजवळ त्यांचं वय हे सिनियर सिटीझन आहे, अठ्ठ्याहत्तर वर्ष त्यांचं वय आहे आणि त्यांची फसवणूक झालेली आहे चौदा लाखाला.
अठ्ठ्याहत्तर वर्ष.
आणि त्या जी फसवणूक जी झालेली आहे ती दोन हजार अठरापासून ते त्याच्याबद्दल पत्रव्यवहार करत आहे. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्यांनी पत्र दिलेले आहेत, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई ही होत नाही आहे. तर आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत, त्यांची अडचण आणि त्यांची तक्रार जाणून घेणार आहोत आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सध्या आम्ही नेहरू नगर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. जे संबंधित लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. तर आपण त्यांना भेटूया. हे आहेत, सांगा.
हां, असं टुटी असते.
हां घ्या, हां घ्या, कसंही सांगा, बोला. तुमचं नाव सांगा,
माझं नाव शांताराम सीताराम चव्हाण.
तुमची तक्रार काय आहे, कशाबद्दल आहे ते सांगा.
मी अग्निशमन दलाचा रिटायर कर्मचारी आहे. माझं वय अठ्ठ्याहत्तर वर्ष आहे. परंतु मी फायर ब्रिगेडमध्ये असल्यामुळे फायर ब्रिगेडचे काही लोक भादवण सहकारी पतपेढी, जिचं ऑफिस हेड ऑफिस डिलाई रोडला आहे, त्या आणि तिच्या चार शाखा आहेत. एक कुर्ला, दुसरी नेहरू नगर, तिसरी भांडूप आणि चौथी नव्या मुंबईमध्ये आहे. या चार शाखामध्ये व्यवहार चालतात आणि पतपेढी चांगली होती. पतपेढीचा म्हणजे कारभार चांगला होता, म्हणून मी त्या अग्निम अग्निशमन दलाच्या कर्म माणसांबरोबर मी त्या ठिकाणी कुर्ला शाखेला मेंबर झालो आणि मी रक्कम रूपाने चौदा लाख रुपये मी गुंतवले. त्याच्या सर्टिफिकेट माझ्याकडे आहे. त्या कॅशच्या सर्टिफिकेट माझ्याकडे आहे. मी कॅश दिली मी आणि त्या त्यावेळेस मी ज्यावेळेला कॅश दिली त्यावेळेला त्यांनी मला कमिशन दिलं. पहिले सहा लाख गुंतवले तेव्हा ते सहा हजार दिले, दुसरे तीन लाख गुंतवले तेव्हा तीन लाख दिले आणि परत दोन लाख, असे म्हणजे एकूण चौदा लाख गुंतवले. मला सगळ्या रकमेचं त्यांनी कमिशन दिलं. परंतु मग घो घोटाळा झाल्यामुळे बरेचसे ठेवीदार होते ज्यांना माहिती पडलं, त्यांनी आपले भरभर भरभर पैसे काढून घेतले. परंतु माझी मुदत ठेव असल्यामुळे माझी मुदत ज्यावेळेला संपली त्यावेळेला मी गेलो, त्यावेळा मला कळलं की या प कुर्ला पतपेढीमध्ये आर आर्थिक घोटाळा झालेला आहे. मग मी परत खाली हाताने रिटर्न आलो. मग मला काहीच करता नाही आलं. परंतु मी पहिला कुर्ला पोलीस स्टेशनला एक अर्ज जून महिन्यामध्ये दिला आणि त्या अर्जाचं काय झालं हे काय कळलं नाही. आणि मी नालासोपारा राहत होतो. नालासोपारा राहत असल्यामुळे एवढा प्रवास मला झेपत नव्हता. पण आता परिस्थिती अशी झाली आहे, मी पत्रव्यवहार करीत राहिलो, सगळे पत्रव्यवहार केलेत. आयुक्त सहकार आयुक्तांना सुद्धा पुण्याला पत्र दिलं. सहकार आयुक्ताने आता त्या पतपेढीमध्ये ह्याचा यांनी तिथं सरकार म्हणजे इथे हे आता पतपेढीची कमिटी काम करत नाही. त्याच्या प्रशासक
हां, बोला.
देवधरे साहेब हे आता प्रशासकीय अधिकारी म्हणून तिथं आहेत, ते सर्व आता पतपेढीचं काम बघतात. परंतु त्या देवधरे साहेबाकडून मला कुठल्याही प्रकारचं सहकार्य लाभलं नाही. परंतु मी सह सहकार आयुक्तांना जे पत्रे पाठवली त्या पत्राच्या अनुषंगाने स हे आयुक्त साहेबांनी देवधरे साहेबांना भादवण सहकारी पतपेढीच्या नावाने सगळी चौकशी का कारवाई करा सांगितली, पण देवधरे साहेबांनी सुद्धा काही कारवाई केली नाही. परंतु मला एवढं कळलं, मला समजलं की माझी माझी जी गुंतवणूक केली त्याची रजिस्टरला नोंद नसल्यामुळे मला पैसे मिळणार नाहीत हे मला तिथल्या पतपेढीतल्या कर्मचारी बाईने सांगितलं. मग त्यामुळं सत्य बाहेर पडल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की ज्यांनी मला कमिशन दिला दीपक हांडे आणि ती एक दुसरी बाई होती क्लार्क, या दोघांनी माझ्या पैशाची अफरातफर केली. हे शंभर टक्के खरं आहे, बरोबर ना? हे शंभर टक्के खरं आहे. मग नंतर मी आता Kurla police station, Nehrunagar police station वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना मी आता अर्ज देण्यासाठी मी इथं आलेला आहे. आता मी त्यांना भेटणार आहे आणि अर्ज त्यांना मी देणार आहे. मग ते काय सांगतील, मार्गदर्शन करतील ते बघ बघूया. पण माझे पैसे मला मिळायला पाहिजेत, कारण कष्टाचे आहेत माझे ते. म्हणून मी या वयामध्ये सुद्धा म्हणजे खडतर प्रवास करून मी येतोय. आज मी आलो, मी आता सकाळी सकाळी चहा घेऊन कप बाहेर पडलो, नाही खाल्लं नाही पिल्लं, अजून मी उपाशी आहे या पैशाच्या अनुषंगाने. आता सामना प्रेसमध्ये सुद्धा मी तिथे एक पत्र दिले, त्यांनाही सुद्धा सांगितलं की तुम्ही सा सामना पेपरमध्ये हे जाहीर करा म्हणून.
तर मंडळी बघा, लक्षात ठेवा की ज्या वेळेला तुम्ही कधी अशा प्रकारे काही व्यवहार करत असाल, बरोबर, तर त्याचा तुम्ही तो व्यवहार हा कायदेशीर कायदेशीर पटलावर तुम्हाला कसा करता येईल ते तुम्ही बघा. रजिस्टरमध्ये नोंदी घ्या, तुम्ही दिलेल्या पैशांच्या ज्या पोचपावत्या असतात त्या घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठली पुढची लढाई म्हणजे तुमच्यावर जर तुमच्यासोबत जर अपव्यवहार झाला असेल किंवा तुमच्याबरोबर तुम्हाला फसवलं गेलं असेल तर त्याच्यावर तुम्हाला लढता येतं, त्याच्यावर तुम्हाला आवाज उठवता येतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्यासोबत जर अशा प्रकारे कुठली घटना घडली असेल तर नक्कीच तुम्ही ज्या काही कायदेशीर प्रक्रिया आहे ते पूर्ण करा. आता ह्यांना यांच्यासोबत जे झालेलं आहे यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु ह्यांचं असं मत आहे की त्यांचे जे अर्ज आहेत ते केराच्या टोपलीत जातात. कारण एखादा कुठलाही अर्ज कुठलाही अर्ज कुठल्याही प्रशासकीय यंत्रणेला ज्यावेळेला केला जातो त्यावेळेला त्याच्याबद्दलचं एक आठवड्याच्या आतमध्ये प्रथम कर्तव्य असतं त्या अर्जदाराला बोलवणं, त्याचा जबाब नोंद करणं आणि त्यानुसार चौकशी करणं, हे त्या यंत्रणेचं कर्तव्य असतं. मग तो अर्ज महसूलला केलेला असू दे, पोलीस प्रशासनाला केलेला असू दे किंवा कुठल्याही मंत्रालयात केलेला असू दे किंवा काही क कुठल्याही संस्थेला, प्रशासकीय यंत्रणेला केलेला असू दे. विशेष करून जर पोलीस प्रशासनामध्ये अशा प्रकारे जर अर्ज केला असेल पोलीस स्टेशनला तर मात्र त्या अर्जाची एका आठवड्याच्या आतमध्ये चौकशी करणं आणि त्या अर्जदाराचा जबाब तरी नोंद करणं हे प्रथम कर्तव्य आहे. परंतु ह्या जे यांचं वय इतकं आहे, सिनियर सिटीझन आहेत हे, आणि हे आजही अशी बघा बॅग घेऊन, हे बघा अशा प्रकारे बॅग घेऊन ते त्या बॅगेमध्ये फाईल्स घेऊन त्यांच्याकडे जे पुरावे आहेत ते घेऊन हे दारोदार भटकत आहेत, अर्जावर अर्ज देत आहेत, परंतु ह्यांना कुठल्याही प्रकारची म्हणजे न्याय मिळत नाहीये. निदान यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, निदान अर्ज यांनी जो अर्ज केलाय त्यानुसार कारवाई व्हावी, त्यांचा निदान प्रथम जबाब तरी नोंद व्हावा. अशा कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासनामार्फत होत नाहीयेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, जेणेकरून आता हे आलेत नेहरू नगर पोलीस स्टेशनमध्ये आणि ह्या पोलीस स्टेशनमध्ये ते आता अर्ज देणार आहेत, तर निदान नेहरू नगर पोलीस स्टेशन तरी ह्यांचा निदान जबाब नोंद करतील आणि सगळ्या चौकशी करून ह्यांना जी ह्यांची फसवणूक झालेली आहे, आज त्यांचं पूर्ण आयुष्यभराची कमाई ही कोणीतरी फसून लुटलेली आहे, तर त्यांना न्याय नक्कीच मिळवून देतील आणि त्यांना त्यांचे जे पैसे त्यांचे लुटले गेलेले आहेत, त्यांची फसवणूक झालेली आहे, त्याच्याबद्दल त्यांना न्याय नक्कीच मिळेल. आपणही त्यांना जी मदत करता येईल ती करूया. व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही व्हायरल करा, कारण सोशल मीडिया ही खूप मोठी एक पॉवर आहे आणि सोशल मीडियावर जर हा व्हिडिओ व्हायरल झाला तर मात्र त्यांना न्याय मिळण्यामध्ये फारशा अशा काही अडचणी येणार नाहीत. त्यांना लवकरात लवकर न्याय मिळेल आणि ह्या आजोबांसाठी हा त्यांना न्याय मिळण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही व्हायरल करा. जय भारत.